युवा सेना प्रमुख aditya thakare यांच्या हस्ते पाटोदा येथील खाम नदीच्या पुलाचं भूमिपूजन, B R G F training centre आणि नव्याने उभारण्यात आलेल्या ग्रामपंचायतीचं इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. वाळूज परिसरातील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पाटोदा येथे शुक्रवारी खाम नदीवरील पुलाचे भूमिपूजन, B R G F training centre इमारत आणि नव्याने बांधण्यात आलेल्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन युवा सेना प्रमुख aditya thakare यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पर्यावरण तथा पालकमंत्री रामदास कदम, तर प्रमुख पाहुणे म्हणून खासदार चंद्रकांत खैरे, विनोद घोसाळकर, जिल्हा प्रमुख अंबादास दानवे, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी अभिजित चौधरी, पंचायत समिती गटविकास अधिकारी विजय परदेशी यांची उपस्थिती होती. यावेळी आयोजित कार्यक्रमात युवा सेना प्रमुख aditya thakare यांनी पाटोदा गावात राबवण्यात आलेल्या विविध शासकीय योजना आणि उपक्रमाबद्दल कौतुक करत गावाच्या विकासासाठी पाटोदावासियांच्या सोबत राहणार असल्याचं आश्वासन दिलं.
सगळ्याच शासनाच्या ज्या काही योजना असतात त्या ग्रामपंचायतीतून होतात. तुम्ही जे काही करत असाल त्याला मला शुभेच्छा आहेत माझ्या. आणि एवढंच सांगतो, इथे पालकमंत्री सोबत आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, जर काही मदत लागली तर सोबत राहू आम्ही तुमच्या आणि पूर्ण पाठी.
यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर माजी सरपंच भास्कर पेरे आणि सरपंच कल्याण पेरे यांचा सत्कार aditya thakare यांनी केला. यावेळी कार्यक्रमाला माजी आमदार अण्णासाहेब माने, नगरसेवक ऋषिकेश खैरे, सिद्धांत सिरसाट, यशोदीप केबल नेटवर्कचे संचालक गणेश पेरे, पश्चिम तालुका प्रमुख बप्पा दळवी, पंचायत समिती सदस्य गणेश नवले, वडगावचे प्रभारी सरपंच सुनील काळे, गौतम चोपडा, ग्रामविकास अधिकारी आर डी चौधरी, तलाठी सुनील निकम यांच्यासह अनेक मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आयोजित कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विस्तार अधिकारी सुदाम शेंगुळे आणि प्रास्ताविक आमदार संजय सिरसाट यांनी केलं.
Twenty-nine seconds.